सोशल मीडियावरती एक घटना प्रचंड व्हायरल होत आहे. या व्हायरल घटनेमध्ये ती मुलगी जी होती ती साडी घालून बसने प्रवास करणार होती, परंतु तिच्यासोबत असं काय घडलं की तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल. कारण तिच्या शेजारी एक वयस्कर माणूस बसला होता, परंतु त्याचं कृत्य पाहून तुम्हाला सुद्धा धक्का बसेल. ही घटना नक्की काय आहे बघूयात. त्यापूर्वी तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता हा जो वयस्कर व्यक्ती आहे त्या मुलीच्या शेजारी बसला, परंतु त्याचं कृत्य अत्यंत भयानक होतं आणि त्या मुलीने पुन्हा त्याच्यासोबत काय केलं ही संपूर्ण घटना आज आपण बघूयात. प्रवास हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. शाळा, महाविद्यालय, नोकरी किंवा इतर कोणत्याही कारणासाठी आपण रोजच सार्वजनिक वाहतूक वापरतो. भारतासारख्या मोठ्या लोकसंख्येच्या देशात बस ही अजूनही सर्वसामान्यांची सर्वाधिक वापरली जाणारी सोय आहे. पण दुर्दैवाने सार्वजनिक वाहतुकीत मुलींची सुरक्षता हाच आजचा मोठा प्रश्न आहे. बसमध्ये मुली सुरक्षित नसतात हा हे विधान जे आहे केवळ कल्पना नाही तर असंख्य अनुभव आहेत. आकडेवारी आणि समाजातील घटनांवर आधारलेलं वास्तव आहे. म्हणजे बसमध्ये अक्षरशः मुलींसोबत नको त्या गोष्टी घडत असतात, म्हणजेच मुली बसमध्ये सुरक्षित नाहीत. मग या मुलीनं असं धाडस दाखवलेलं आहे, त्या मुलीचं कौतुक कराल आणि त्यानंतर त्या व्यक्तीवर कारवाई करा असं तुम्ही म्हणाल. या बसमध्ये मग असं काय घडलं होतं असाच प्रश्न तुम्हाला पडेल. ही मुलगी बसमध्ये चढली आणि सीटवर जाऊन बसली होती आणि त्यानंतर तिची जी सीट होती ती खाली होती, म्हणजे मोकळी होती. आणि त्यानंतर त्या सीटवर एक पन्नास ते साठ वर्षाचा तो व्यक्ती दिसत आहे आणि तो तिथे जाऊन बसला आणि बसल्यानंतर त्याने जे कृत्य केलेलं आहे ते देशाला हादरवून टाकणारं असं कृत्य आहे. त्यानंतर त्याच्यावर कारवाई होणार की नाही हे आपल्याला बघावं लागेल. मग असं काय घडलं होतं ते बघूया. या घटनेचा व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर व्हिडिओच्या शेवटी तो व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. आता सुरक्षितता म्हणजे आपण अपघातापासून संरक्षण नव्हे तर शारीरिक सुरक्षितता, कोणी अनुचित स्पर्श, छेडछाड, हल्ला करू नये. तसेच मानसिक सुरक्षितता म्हणजे म्हणजे काय, मुलीला भीती, असुरक्षितता, अस्वस्थ जाणवू लागतो. प्रवास करताना इतर प्रवासी, चालक, कंडक्टर यांच्याकडून तिला पाठिंबा मिळावा असं आपल्याला वाटतं, पण प्रत्यक्षात ब्र बस प्रवासात ही सुरक्षितता कायम राखली जात नाही. म्हणजे कधीकधी कंडक्टरसुद्धा जो आहे तो त्याचं काम करत असतो, त्यामुळे मग मुलींना असुरक्षितता जी आहे ते वाटत असते. शहरात किंवा गावात गर्दीच्या बसमध्ये प्रवास करताना लोक एकमेकांना जे आहे घासून घासून उभे राहतात. अशा वेळी काही विकृत प्रवृत्तीचे पुरुष जाणून बुजून मुलींना स्पर्श करत असतात आणि गर्दी आहे हा बहाणा ते बनवतात, म्हणजे गर्दीचा ते बरोबर फायदा घेत असतात.
यामुळे जे आहे बसमध्ये प्रवास जो आहे सुरक्षित राहिलेला नाही आणि असा अनुभव तुम्हाला कधी ना कधी आला असेल. मग ही घटना आहे, या घटनेमध्ये मुलीसोबत सुद्धा असाच अनुभव आला आलेला आहे. ही मुलगी उभा नव्हती तर त्या सीटवर बसलेली होती. सीटवर बसलेल्या बसलेली असताना तिच्यासोबत हे कृत्य झालेलं आहे. सीटवर बसलेली असताना तो वृद्ध व्यक्ती जो आहे त्याचं थोडंसं वय झालेलं आहे, तो तिकीट काढून तिथे बसतो आणि त्यानंतर जागा रिकामी असल्यामुळे त्या मुलीसो मुलीजवळ बसतो आणि त्यानंतर ही संपूर्ण घटना घडलेली आहे. बसमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे नसतात, प्रवाशांवर कोणत्याही प्रकारचा देखरेख यंत्रणा नाही, त्यामुळे अपराधी न घाबरता चुकीची वागणूक करतात. तुम्ही जर बघितलं तर बाहेरच्या देशांमध्ये सर्व बसेसमध्ये जे आहे सी सी टी व्ही असतात, परंतु आपल्या सरकारला सी सी टी व्ही लावण्यास काय अडथळा आहे असंच बऱ्याच जणांचं मत आहे. बरेचदा मुली तक्रार करतात, पण कंडक्टर किंवा ड्रायव्हर म्हणतात गर्दीत असंच होतं किंवा आम्ही काय करू, ही भूमिका अपराध्याला बळ देते. म्हणजे कंडक्टर आणि ड्रायव्हरचा सुद्धा सपोर्ट कधी कधी राहत नाही आणि कधी कधी जे कंडक्टर असतात, ड्रायव्हर असतात, जर काही चूक झाली तर ते थेट म्हणतात चला रे पोलीस स्टेशनला बस घेऊन, तिथेच पोलीस काहीतरी बघतील. मग अशी सुद्धा जी आहे सपोर्ट ज्या मुलींना कधी कधी मिळत असतो. काही लोकांना अजूनही वाटतं की मुली एकट्या का प्रवास करतात, कपडे असे का घातलेत म्हणून असं झालं, अशा टिप्पणी मुलींच्या सुरक्षिततेत मारक ठरतात. छेडछाड किंवा लैंगिक अत्याचाराच्या तक्रारी दाखल करणे सोपं नाही बरं का. पोलीस प्रक्रियेतील गुंतागुंत, समाजाची भीती यामुळे मुली तक्रार करायला घाबरतात. भारताच्या अनेक शहरात घडलेल्या घटना याला पुरावा आहेत आणि हे सुद्धा ही सुद्धा घटना यालाच पुरावा आपण म्हणूयात. आणि अशी घटना घडलेली आहे की तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल. या व्हिडिओमध्ये किंवा व्हायरल झालेल्या घटनेमध्ये तुम्ही पाहू शकता की ती मुलगी सीटवर बसलेली आहे आणि सीटवर बसल्यानंतर आता तिला वाटलं की आपण सुरक्षित आहोत, पण परंतु तो अगदी वयस्कर व्यक्ती आहे, त्याचं वयसुद्धा झालेलं आहे असं तुम्हाला फोटोमध्ये किंवा पुढे व्हिडिओमध्ये दिसेल की त्याचं वय झालेलं आहे आणि त्याच्या मुलीच्या वयाची म्हणजे ती मुलगी आहे आणि त्यानंतर त्या मुलीसोबत त्यांनी काय केलेलं आहे ते तुम्ही पाहू शकता. त्याने खरं तर त्या मुलीकडे नको त्या ठिकाणी त्याने पाहायला सुरुवात केली आणि धाडसी मुलीने परंतु पुढे जे असं काही केलं की तिचं ते अनेक जणांनी कौतुक केलेलं आहे. आता घटनेमध्ये असं झालं होतं की तो जो व्यक्ती होता, मुलीने साडी घातलेली आहे, साडी घातली तरी तिच्यासोबत हा प्रकार घडलेला आहे. म्हणजे इथं कपड्याचा संदर्भ येतच नाही, तर माणसाची नियत हीच इथे ठरलेली आहे, म्हणजे याला कारणीभूत ठरलेली आहे. तर तो व्यक्ती जो होता तो महि त्या महिलेकडे नको त्या ठिकाणी पाहत होता असं तुम्हाला पाहायला मिळेल. आणि त्यानंतर त्या महिले त्या मुलीने आपला स्मार्टफोन काढला, मोबाईल फोन काढला आणि त्यानंतर व्हिडिओ रेकॉर्ड करण्यास सुरुवात केली आणि त्या व्यक्तीला तरीसुद्धा काहीच फरक पडलेला नाही.
ती महिला जी आहे ती बघत आहे आणि त्याच्याकडे एकटक बघत होती. व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की एकटक बघत असताना ती अचानक चिडली आणि त्या व्यक्तीकडे बघू लागली. तरीसुद्धा तो व्यक्ती होता तो त्याच्याच नादात होता, नको त्या ठिकाणी तो बघत होता आणि त्यामुळे ही संपूर्ण घटना जी होती त्या महिलेने, त्या मुलीने आपल्या स्मार्टफोन मोबाईलमध्ये कॅमेऱ्यात कैद केली आणि त्यानंतर तिने सांगितले की मी जी ही घटना आहे सोशल मीडियावरती शेअर करणारच आहे, त्याचबरोबर या व्यक्तीच्या विरोधात कारवाई तर होते का नाही ती मला बघायचीच आहे, असं ती त्यानंतर पुढे ती म्हणाली. आणि व्हिडिओमध्ये जर तुम्ही पाहिलं तर व्यक्ती जो आहे त्या मुलीकडे नको त्या ठिकाणी बघतच होता आणि प्रचंड गर्दी होती आणि गर्दीत कोणीसुद्धा त्या व्यक्तीला रोखू शकलं नाही किंवा ती मुलगी गर्दीत म्हणाली सुद्धा नाही की त्या व्यक्तीला असं का बोलत आहे, कारण की प्रचंड गर्दी असल्यामुळे त्या मुलीला काय करावं काय सुचेना. लगेच तिने आपला मोबाईल फोन काढला आणि कॅमेऱ्यामध्ये ही संपूर्ण घटना जी होती ती कैद झालेली आहे. बसमध्ये मुली सुरक्षित नसतात हे विधान दुःखद असलं तरी वस्तुस्थिती आहे. यामागे अनेक कारणं आहेत, जसं की गर्दी, समाजातील विकृती, कायद्याची कमकुवत अंमलबजावणी. पण उपाय शक्य आहेत. तंत्रज्ञान, प्रशासन, समाज आणि महिलांचा आत्मविश्वास या चौघांच्या एकत्रित प्रयत्नांनी परिस्थिती बदलू शकते. तर सगळ्यात दुर दुःखाची गोष्ट म्हणजे की आपल्या कायद्याची कमकुवत अंमलबजावणी. जर अशा व्यक्तींना त्वरित लगेच तिथे शिक्षा झाली तर असे जे व्यक्ती आहेत अशा समाजात ज्या जे लोक आहेत ते लगेच सुधारतील. तर असं हे संपूर्ण प्रकरण जे आहे ते घडलेलं आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या आणि जर असं कधी जर तुम्ही प्रवास करत असला आणि एस टीमध्ये असा प्रकार घडला तर त्वरित त्या मुलीला मदत तुम्ही करावी. तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.